आम्ही आता नागठाण्यावरून गेलो आहे रामगडकडे. आता इथं
हा
ramghal tondoshi या ठिकाणी आपण आलेलो आहे. हे ताऱ्यापासून नऊ किलोमीटर अंतरावर सरासरी आहे.
आपण आता रामगडकडे.
हा हा
चला, आपण आता आलो आहे tondoshi या ठिकाणी ramghal पाहण्यासाठी.
आम्ही आता ramghal इथे चाललेलो आहे. श्री समर्थांनी तिथं ध्यान साधना केली. अशा ठिकाणी, अशा पवित्र ठिकाणी आम्ही आता या पावसाळ्यामध्ये पाऊस पडत असताना डोंगर असे हिरवेगार दिसत आहेत, धबधबे असे वाहत आहेत. अशा वेळी आम्ही इथं आलेलो आहे. आता तुम्ही सांगा काय, आमचे मित्र आहेत कुलदीप पवार.
हा तो ताऱ्यापासून tondoshi ते नऊ किलोमीटर अंतरावरती सरासरी हा धबधबा आहे आणि या निसर्गरम्य वातावरणात असे लहान मोठे अनेक छोटे मोठे लहान धबधबे आपल्याला पाहायला मिळतात.
राहिलं ramghal जवळच आहे ना आता इथून.
हा हा आपण आता ramghal या थोडं जवळ आलेलो आहे. आता थोडेसे अंतर राहिलेलं आहे, तर आपण चालत ते अंतर पार करूया.
हे ठिकाण अजूनही पर्यटकांच्या मुख्य प्रवाहापासून लांब आहे, म्हणूनच इथे शुद्ध निसर्ग अनुभवता येतो. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, याची प्रचिती आपल्याला इथे येते.
पोचलो शेवटी आपण.
हा निसर्ग, निसर्ग म्हणजे काय इथं आल्यानंतरच आपल्याला पाहायला मिळेल.
आज आपण पवित्र ramghal या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहत आहे पाण्याचा फ्लो किती जोरात आहे इथं, डोंगरावरून येणारं पाणी. आणि अशा या पवित्र ठिकाणी, ज्या ठिकाणी समर्थ रामदासांनी साधना केली, ध्यान केलं, अशा या पवित्र गुफेमध्ये आपण आज आलेलो आहे आता. आणि इथे थोडंसं ध्यान करून आपण एक अनुभूती घेणार आहोत. गुहेमध्ये बसलेलो आहे. हे असं सुंदर असं दृश्य, महादेवाची पिंड.
अशा या पवित्र अशा ठिकाणी जिथं समर्थांनी साधना केली अशा पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि इथं आपण एक त्याची प्रचिती घेत आहे. समर्थांनी ज्या ठिकाणी साधना केली ते ठिकाण स्वर्गाहून सुंदर आहे. या ठिकाणी समर्थ बसून साधना करायचे ते ठिकाण आपण आज पाहणार आहोत. या ठिकाणी स्वामीजी बसत आणि ध्यान करत, ते ही ध्यानाची जागा त्यांची पवित्र ठिकाण.
समर्थांची एक ओवी, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतकरणी, परी मी आहे जगजीवनी निरंतर. याची अनुभूती इथं येते की समर्थांनी सांगितलेलं आहे की मी निरंतर आहे इथे, इथे माझा वास आहे. आणखीन एक त्यांचं एक वाक्य आहे, समर्थांची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णती लोकतिनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
सरांना दाखवते फक्त. देवाच्या दारात आम्ही आता फराळ करतोय, बघू शकताय हे असं पाणी.
ramghal या ठिकाणी आपण आलेलो आहे, ज्या ठिकाणी समर्थांनी साधना केली असं हे सुंदर आणि पवित्र, स्वर्गाहूनही सुंदर असं हे ठिकाण या ठिकाणी आपण पाहत आहे. ज्या ठिकाणी साधना केली ते असं सुंदर ramghal हे ठिकाण आपण पाहत आहे. आणि त्यातच हे पावसाळ्यात जर आपण आलो तर हे आणखीन त्या आनंदात एक भर पडते, ती म्हणजे ह्या धबधब्याची, आणि त्याचाही तो आनंद आपणाला तिथं मिळतो. अतिशय सुंदर आणि देखणं असं हे ठिकाण आपण पाहत आहे. खूप असं उंचावरून पाणी येत आहे.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
फोकस तिथं करा. हा,
या ठिकाणी आल्यानंतर खरोखरच स्वामीजींनी जी काय साधना केली इथं त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही.
तिकडं आता हे गावातली पोरं जनावर वगैरे घेऊन आले परत. छान आहे वेल.
तुम्ही इथं या, याचा
हे बघ इथे इथे किती छान
सुंदर असं वेल,
अनुभव घ्या, आनंद मिळवा.
कलर दिसतो.
निसर्गाने दिलेली ही देणगी आपण पाहत आहोत.
जय जय रघुवीर समर्थ.
हा, बघा इथे किती छान वाटतं.
हिरव्यागार अशा रंगीबेरंगी वेली, निसर्गातील हे चमत्कार. हिरवं फुल आणि गुलाबी रंगाचे त्याला फुल आलेलं आहे.
त्याच्यात भारंग्याची भाजी कळत नाही.
नाही येत,
काय ते? हा,
नाही नाही,
केळी सारखं
केळी आहे.
नाही नाही केळी नाही.
केळीसारखं दिसणार असं कुठलं तरी ते झाड आहे ते.
छान वाटतंय. सगळीकडे आहे बरं का ते. हा हा हा, हिरवं कसलं छान वाटतं.